बघा मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत मस्त प्रशांत कॉर्नरला आणि इथून आता ना मिठाई घ्यायची अंशूसाठी मस्त.
हा तो काय चिक्कू जांभळा मस्त आले आहेत.
कर्जत फाट्यावरून बघा चिक्कू आणि आम्ही जांभळं घेतली मंडळी. हे बघा या मंडळी जांभळं खायला मस्त मस्त. चला, गणपती बाप्पा.
मोरया.
तर इथून आहे ना मस्त मी चकली पापड घेते. हे बघा हे काका आहे त्यांच्याकडून. काय करा, नमस्कार. हा मंडळी, जेठालालच्या जवळ चहा प्यायला गेल्यात बघा हे. साधारण हा आहे माझा संसार. हा संसार आहे, असा लॉक करायचा आणि ठेवून घरी जायचा. ही चावी राहील म्हणजे इथं.
कारण आणि निकिता कुठे गेली?
हो हो, इकडे बघा मला आंबे भेटले पिकलेले लवकर.
बघ.
हे बघा. ला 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 ला. तोडू तोडू.
तर तर
हे बघा मंडळी, पाऊस आला वारा आला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मंडळी मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आता आम्ही आज निघालो आहोत मस्त बाप्पाच्या दर्शनासाठी, स्पेशली माझ्या अंशूसाठी, जे तुम्हाला माहिती होता.
काय आलास आलास आहे.
लवकर उठले तर त्या झोप आले बघा, व्यवस्थित ब्लॉग नाही झाले आपले. तर आता आम्ही निघालो आहोत आज. आम्हाला आम्ही त्या दिवशी निघणार होतो, म्हणजे अंशूचा जेव्हा रिझल्ट लागला आम्ही त्या दुसऱ्या दिवशी निघायचं होतं आपल्याला दर्शनाला. दोन दर्शन करायचे आहेत आपल्याला, तर ते कुठले तुम्हाला बघायला भेटतील ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आता पुढचे ब्लॉग जे कंटिन्यू बघत राहा. तर आजचं दर्शन असणार आहे तो आपल्या गणपती बाप्पाचा असणार आहे सर्वात पहिला. तर जायचं आहे याला घेऊन आम्ही निघू आता फार्मला. फार्मला म्हणजे पहिला डायरेक्ट पालीमध्ये ना, डायरेक्ट पालीमध्ये जाऊ, पहिला बाप्पाचं दर्शन करू आम्ही. आणि हां, बल्लाळेश्वर गणपती बाप्पा बल्लाळेश्वर.
बल्लाळेश्वर.
तर पहिला जाऊया आपण दर्शनाला डायरेक्ट आणि बघूया जर मध्ये काय दिसला वगैरे तर आपण नक्कीच थांबून बघूया. आणि आज छोटासाच पहिला ब्लॉग करूया, कारण की आजचा तिकडे गेल्यानंतर पुढचा समजेल काय कुठे राहणार आहोत की नाही राहणार, घरी येणार आहोत रिटर्न, ते बघायला भेटेलच. तर चला आता टाईम न घालता आपण निघूया मस्त. अंशू ओ आणि मी आम्ही तिघेच चाललो पुन्हा एकदा मस्त फॅमिली फॅमिली. ओके चलो बाय.
चला.
कुठे जायचं आपल्याला? गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
बल्लाळेश्वर.
पहिला अंशूला घेऊन जायचं आहे मला. तर चला मंडळी, आता आपण डायरेक्ट भेटूया तिकडेच पोचल्यावर.
तेच पोचल्यावर.
नाही तर मग जांभूळ रानमेवा घ्यायचा आहे ना आपल्याला, आंबा <laughs> तावडे पाहिजे तुला.
तावडे तावडे.
चल चला भेटूया मग गाईज तिकडेच. आता प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण मस्त बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची आज काय सोय आहे हो?
मोरया. मोरया. जय. सोय. काय
चला मंडळी, आज रानमेवा रानमेवा खायचा आहे. रानमेवा खायची सोय आहे आज, म्हणजे जांभळं खायची सोय आहे आज.
आज फक्त
फुल सोय जांभळची, कारण की ह्या टायमाला जांभळं खूप असतात तिकडे. तर आजचा व्लॉग मिस करू नका, कंटिन्यू बघा. चला भेटूया आता डायरेक्ट रानमेवा खायला. बघा मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत मस्त प्रशांत कॉर्नरला आणि इथून आता ना मिठाई घ्यायची अंशूसाठी मस्त. चला नाश्ता वगैरे बघा इकडे.
हाँ, शाम को भेटता अभी बाहेर.
आता इथून आम्ही ना मिठाई घेतली, मस्त मिक्स मिठाई.
मिक्स आणि बाप्पासाठी पेढा.
बाप्पासाठी हे घेतले ना पेढे, केले पॅक त्यांनी. हे बघा आता आम्ही मिठाई बघतो इकडे, मस्त मिठाई आहे बघा.
हा केले. आज जरा वेगळा घेतो.
हे बघा मिठाई
बस ना, दुसरं काय पाहिजे तुला?
मस्त. अंशू तुला काय घ्यायचं आहे? खाऊ आहे. ते आता मस्त इकडे मिठाई वगैरे घेऊन झालेलं आहेत, बघू शकता. आम्ही तीन घेतले भेट, म्हणजे तीन पॅकेट घेतले ना हो, तीन बॉक्स. तर दोन मध्ये पेढे आहेत मस्त बाप्पासाठी आणि एक याच्यामध्ये मिक्स मिठाई घेतली आमच्यासाठी. तर चला मंडळी, आज सर्व घेऊन काय झालेलं आहे, आता आपण निघूया डायरेक्ट. प्रवासाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. तर आता ब्लॉग नाही कंटिन्यू करत, डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटूया आपण. जिथे थांबलो तिथे भेटूया. चला आता आम्ही ना शेडुंगाव म्हणजे शेडुंगपर्यंत पोहोचलो. मस्त आपले फेमस वडापाव खायला. हे बघा वडापाव घेतले इथून ओने. आणि आता आम्ही गाडी साईडला घेतली इथे खाली, कारण की तिथे आहे ना रस्ता कसा असा आहे. तर आम्ही गाडी खाली घेतली. आता मस्त गरमागरम वडापाव खातो तिघे पण. घे अंशू, काढतो काढ. बघा अंशू काढतो. अंशू जांभळ येते बघा. ए जांभळ बघ किती मोठी आली, भूक लागली याला. मस्त वडापाव खाऊन घेतो एक एक नाश्ता. काय खाल्ला नाही सकाळी, खाल्ले म्हणजे कारंजे खाल्ले, काचऱ्या खाल्ल्या मस्त.
अरे
आणि ह्याने केलेला नाश्ता अंशीने इडली, पण आता टाइम झाला भरपूर. तर गरमागरम वडापाव आणलेत बघा. मस्त
मांडी गरम आहे अजून.
वडापाव गरमागरम खाऊन घेतो. मस्त वडापाव गरमा गरम आहेत ना वडे हो.
हम्म.
आता आम्ही इथेच खातो गाडीमध्ये, मी पण इकडेच खाते बघा. हा गरम आहे,
जास्ती आहे तुझे पहिला चक्कर.
हा चटका लागले माझे. या मंडळी मस्त खायला वडापाव. आता आमचा मस्त नाश्ता वगैरे करून झाला, वडापाव वगैरे खाऊन झाला आणि आता आपण निघूया. हे बघा आमची जेवण झाला मस्त ना, पोट भरला, गरमागरम खाल्ले. तर आता निघूया आपण. आता बघूया डायरेक्ट, मला वाटते पालीमध्येच ना हो,
डायरेक्ट.
डायरेक्टच जाऊया, कारण की आता जांभळं वगैरे आपण जी वाघबीळवरून आणली ती जांभळं आम्ही घेतल्यात ते आपल्या ह्याच्यामध्ये जांभळं घेतल्यात, तर जाऊया डायरेक्ट तिकडेच भेटू आपण मस्त. चला हे बघा आता आम्ही निघालो शेडोंग गावामधून, आता डायरेक्ट पालीमध्येच भेटूया. चलो बघा मंडळी, आता इथून आहेत ना ह्यांनी मस्त, आम्ही नाही उतरलो अंशू आणि मी पोहोच गेलेत बघा. इथे जांभळं आहेत, आंबे आहेत, चिक्कू आहेत. तर आता ओला सांगितलं पटकन घ्या, कारण की आम्हाला डायरेक्ट पालीमध्ये पोहोचायचं आहे लवकर. हे बघा ओनी काय काय घेतलं काय माहिती, बघूया चला. ते बघा ओनी जांभूळ घेऊन झाला. हे बघा <laughs> हा,
चिक्कू जांभला मस्त आले आहेत.
कर्जत फाट्यावरून बघा चिक्कू आणि आम्ही जांभळं घेतली मंडळी. तर चला आता निघूया आपण इथून. पण आम्ही नाही उतरलो कारण की आता तेवढा नाही बसल्या बसल्या थोड्याफार ना हो.
हा
आता कमी आहेत जरा ना.
हा काय जांभला
आणि नाही आम्हाला घ्यायची कमी होती म्हणून मी नाही उतरली, कारण की मी तुम्हाला दाखवेन घरातलं पण जांभळं आणलेत मी.
आता कमी घ्यायचं आहे आम्हाला, येताना घ्यायचं आहे. घरातली पण जांभळं.
हा तर तो पण डब्बा भरलेला आहे पूर्ण. तर आतासाठी एवढी घेतली. कितीची घेतली होई?
आणि काय शंभर रुपये.
शंभरची घेतली आणि चिकू घेतले बस झाले, कारण की आम्ही येताना खूप खरेदी करणार आहोत ना हो.
हो
घरी येताना घेणार आहोत मेन जांभळांची शॉपिंग येताना. तर चला आता आपण निघूया कर्जत फाट्यावरून. बघा निघतो आम्ही इथून आणि डायरेक्ट भेटूया आता पालीमध्ये ना.
हा चालेल.
चला पहिला फार्मला आलो, पालीत जायचं आम्हाला डायरेक्ट. आता तीन वाजले बघा, तीन एक मिनिट झाले. तर पहिला आम्ही इथे आलो कारण की आम्हाला जरा फ्रेश पण व्हायचं होता. आणि आता दाखवते मी काय आणलंय. हे बघा ह्याच्यामध्ये आमचं असं काय खजाना आहे, खजाना. <laughs> हे बघा मंडळी जांभळे आहेत आणि भरपूर जांभळे आहेत म्हणून आम्ही जास्त नाही आता घेतली. मस्त रेडबुल आणली होती आता मस्त मी.
कधी
का खाऊ दे.
थंड करतो आता ठेवलं ना मी.
मस्त जांभळं धुवून गेले स्वच्छ पाण्यात बघा. हे बघा जांभळं धुते आणि घेते मस्त. बाहेर बसतो आता गॅलरीमध्ये, मस्त जांभळं खाऊन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघू हा थंड थंड. हे बघा या मंडळी जांभळं खायला मस्त. हा मऊसवर जांभळं खातो बघा आम्ही. जांभळं वाघबीळची जांभळं आहे ती. चला मंडळी आता बघतो आम्ही, विचार चालले घरी जायचा. आता फक्त पिटारा काढतो पहिला गाडीत ना. हे बघा पिटारा आणले तो नेतो परत गाडीत. हे बघा म्हणजे आम्ही सामान ठेवायला आणला होता, तर तो आता काढूया पहिला गाडीतून बाहेर, बघू चला. आणि हा बघा आताचा क्लायमेट कसं आहे. जा गाव सोडून जा. हे बघा पिटारा आणले. आमचा लॉक वगैरे आहे बघा, टेन्शन नाही. आता माझी भांडी इथून काय गायब होणार नाही, काय नाही. मस्त इथून चम्मच पण नाही हलणार माझा आता. कसं आहे मी सगळ्यांना किचनचं सामान भांडी याच्यात ठेवली, म्हणजे कधी आम्ही आलो ना जर तिघेजण तिघेजण जर कधी आम्ही आलो ना तर आमचा कसा भांडी वगैरे आणायचा टेन्शन नाही. बघा मस्त. हे बघा पिटारा आमचा, हा बघा पिटारा मंडळी आमचा पिटारा. आणि लॉक पण लावले बघा मस्त. हा बघा लॉक वगैरे लावून घेतलेला आहे. आता टेन्शन नाही. एक सामान तर माझा आता वाचला आणणं आणून म्हणजे इथे आणायचा न्यायचा, म्हणजे भांडी माझी जी भा जी जी मला भांडी लागतात ना ती मी सगळे याच्यात ठेवलेले आहेत मस्त. आता कधी पण येऊ तेव्हा फक्त कपडेच घेऊन यायचा, मस्त टेन्शन नाही. चला आता आपण पोचलो आहोत, बघू शकताय मस्त I love Pali.
Pali
हे बघा मंडळी मस्त आपण पोचलो होता I love Pali.
Nagar panchayat Pali.
हम्म आता आपण जाऊया मस्त बाप्पाचे दर्शन करायला. गणपती बाप्पा मोरया. चला बल्लाळेश्वर बाप्पाचे दर्शन करूया पहिला. खास आम्ही अंशूसाठी आलो आहोत ना बेटा. चला जाऊया आता मंदिराजवळ गेला.
चे पेढे घेऊन.
हम्म अंशूचे पेढे घेऊन ये बघा, अंशूचे पेढे घेऊन आम्ही आलोत.
पाजी पाजी
तर चला हा
पाजी पाजी पप्पाजी.
हा हा बघा आता आपण चाललो आहोत मस्त पालीमध्ये एंटर. चला जाऊया आतमध्ये. म्हणाले इकडे बघा आता आम्ही पोहोचलो आहोत मस्त श्री बल्लाळेश्वर देवस्थान पालीतर्फे.
आणखी पोहोचलो.
बघा ह्याच्याकडेच आम्ही आलो आहोत. आणि इकडे बघा जेठालाल. <laughs> चला आज दर्शनाला एवढी गर्दी नसेल कारण की वार पण सोमवार आहे मस्त. अंशू म्हणजे इथून आता ना हार घेतोय मस्त असा कंटीवाला ना. हे बघा दे हार वगैरे घेऊन झालं मस्त, आपण दर्शन करूया. पोहोचलो आहोत मंदिराच्या इथे आणि आतमध्ये व्हिडिओ शूटला आता अलाउड नाही, तर आपण इथेच दर्शन वगैरे झाल्यानंतरला भेटूया मस्त. हे बघा वाट बघतात बघा प्रसादाची. त्यांना कधी पण आले ना एकच दे त्याला, एक वरती आहे थांब दे याला खाऊ द्या, याला पण दे.
तुला
हा बघा वरती आले बघा अंशू. बस खाल्ला बघ, मग खाऊ दे.
ते किती गोड खात असेल.
हे बघ खाल्ला बघा प्रसाद, बघ कसा खातो हा. तर वरतीच चढले डायरेक्ट.
टिकली लावलं बघा ते.
कुठे आले बघा वरती डायरेक्ट.
त्याचे नॅचरल टिकली आहे बघा.
हम्म टिकले आले. आणि इकडे बघा मंडळ तलाव आहे मस्त इकडे असा छोटूसा. आणि याला कासव आले बघा वरती कसे, त्यांना पाण्यात नाही पोहायचं, बाहेर आलेत बघा. हे बघा बघा बाहेर आलेत.
एवढं जवळ आहे का नाही?
हा बघा, हा बघा कसं आहे.
सनबाथ घेत होतो.
आणि तोंड बघा कसं गेलं अंशू. हा बघा कसं बघतो बघ, रिलॅक्स होते रिलॅक्स.
आराम होतो.
तो सांगते पाणी गंध झाले मी जाणार नाही ना अंशू. हा बघा काय बोलतोय हा,
सगळ्यांच्या मुंड्या वरती आहेत बघा.
काय बघतो रे वरती सगळे असे जात.
सगळ्यांचं तसंच आहे.
हो हे बघा हे पण तसेच आहे बघा.
हम्म,
तो आला पण अंशू पाण्यात बाहेर एक. अंशू डॉगी थांब खात करतील.
हा.
हे बघा चलो बाय बाय. हे बघा माझ्याच याचे ठेवले.
हे गुलाब काय गेला?
चला अंशू बाय का चला बाय बाय.
दर्शन वगैरे झाला मस्त. आणि बाहेर बघा इकडे जांभळे आहेत, काजू पण आहेत विकायला बघा, आणि करवंद आहेत मस्त, कर्द आहे ते बघा काजू मस्त. आपल्याला कशी पाव बोलला ही?
पन्नासला पाव. पन्नास.
पन्नासला पाव आहे बघा. जांभळे आहेत मंडळी मोठी मोठी मस्त. आम्ही इथून आहे थोडीशी जांभळे घेतली, अशी अगोदर घेतल्यात आम्ही तिकडे पण कर्जत कर्जत फाट्यावरून घेतल्यात आणि आता इथून पण घेतली बघा जांभळं मस्त आहे बघा.
जाताना पण घ्यायचं ते.
हा, आणि घरी जाताना पण अजून घ्यायच्यात भरपूर. अजून वस्तीला राहणार आहोत म्हणून थोडी थोडी घेतो, जास्त नाही घेत ना. चला हा बघा कसं भटकतं अंशू. हा बघा पापड येते तिथं, ह्याला पापड पाहिजे का चकली? चकली का पापड? <laughs> त्याला मस्त मी चकली पापड घेते. हे बघा एक काका आहे त्यांच्याकडून. काका आहे का नाही? कसं करा.
नमस्कार.
हा <laughs> मस्त मला पोहा पापड पाहिजे होते तर दोन पॅकेट घेतले आणि हे घेतले बघा
एक तांदळाची घरगुती कुरडई घेतली त्यांनी.
कुरडई घरगुती मस्त. मी हे घेते आता माझ्यासाठी. हे द्या काका.
आणखीन बघा काय पाहिजे, मसाले, चटण्या, लोणची सगळं आहे.
दोन आता मस्त चकली पापड घेऊन झाला. आणि हा बघा कसा पडला ते बघा माझा बंधू.
फणसाचे एक आहे.
आता फणसाचे काय पाहिजे तुला?
तळलेला तळलेला फणस.
हा चला झाला घेऊन मस्त पापड वगैरे आणि निघूया. हे बघा आपण निघूया. हा मंडळी जेठालालच्या जवळ चहा प्यायला गेल्यात बघा. हे हे बघा पेशवाई अमृततुल्य चहा पितात मस्त चहा. हे बघा. आणि आम्ही इकडे असंच ना, मी हातातलं बघते, मला कडा आवडतात, बघते याच्यात आवडते का. चला निघालो मस्त, आमचं छान दर्शन पण झालं. आणि सोमवार असल्यामुळे गर्दी तर नव्हतीच, मंगळवारी असणार आहे, पब्लिक आहे अशी पण.
उद्या
बघा भक्त निवास आहे इकडे. भक्त निवास मध्ये आम्ही इन्क्वायरी केली, म्हणजे विचारून घेतला आम्हाला कधी यायचं असलं तर, राहायचं असलं तर इमर्जन्सी पटकन इकडे. तर सरला विच विचारून झाला आमचा ना हो, कधी गरज पडली पटकन तरी राहू शकतो आम्ही तिघेजण मस्त. एसी रूम, एसी वाला पण आहे, नॉन एसी वाला पण आहे, Non AC दोन्ही पण आहेत.
C non C.
तर चला दर्शन तर छान झाला बाप्पाचा, आणि जी मनात होतं ते आम्ही सगळं सांगितलं बाप्पाला. माझ्या पिल्लूचा पण झाला दर्शन छान ना राजू, मस्त दर्शन झाला. आणि आता आपण निघालो पुन्हा एकदा आपल्या फार्मवर जायला. तर चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय. खाया पियाची.
सोय.
आणि बाप्पाने मस्त आपल्याला दर्शन दिलेलं आहे.
हम्म, मस्त दर्शन छान झालं आमचा बाप्पाचा मस्त. गणपती बाप्पा मोरया. आज काय नाही, लाईन नाही, काय नाही, बट झटकन पटकन दर्शन झालं बघा आमचं मस्त. मंडळी छान वाटलं, बाप्पाजवळ बसलो थोडा वेळ, तिथं बरं वाटलं मस्त. चला आता भेटूया आपल्या फार्मवर डायरेक्ट. चलो let's go. तर आता इथून निघालो होतो, दर्शन वगैरे झालं आणि आणि इथे आंबे भेटले बघा मस्त.
हे बघ आंबे,
तरी काय बोललेत ते वरती काय पैसे सुके आंबे.
हे आंबे आपलं ते काय बोलतात ते सुके आंबे
हा मस्त आहे बघा, या अख्ख्या आंब्याची म्हणजे पिकल्यानंतर खायचे सुके आंबे, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, बघून समजलेच असतील आंबे कुठले ते.
होतील दोन दिवसात तयार.
चालेल मस्त आहेत बघा, छान भेटले आंबे. चला ओके, राहू दे राहू दे माझं, हटवा खाली हटवा इथं.
ठेवूया खाली, ठेवू खाली राहू दे.
बस बघा आंबे घेतले मंडळी मस्त होऊन आता. चला इकडे आल्यानंतर अशीच मज्जा काय ना काय भेटते बघा खायला.
हे बघ.
आता आलो बघा दर्शन वगैरे घेऊन मस्त बाप्पाचा, आणि इथे सामान घेतो खाऊ थोडं अंशूला हे घेऊन झाला. आणि मस्त हा नाक्यावर आहोत.
नाक्यावर आमच्या.
गरमी होती, आईस्क्रीम घेतला बघा मस्त कॉर्नेटो बघा, द्या खायला. खाली करा. हा बरोबर बघा बदल्यात बघा. या लवकर आईस्क्रीम खायला, आईस्क्रीम. मस्त आम्ही आलो पालीमध्ये जाऊन दर्शन वगैरे झाला छान ना हो. तर बघा आमचा काय पिटारा, पिटारा बोलतो त्याला, त्याला काय बोलतात माहिती, आम्ही नाव दिले पिटारा.
तारा पिठारा.
तर बघा मंडळी फायद्यात पडला हा, आम्ही तुर्भे मार्केटमधून घेतला मस्त. आणि मग आता सामान आणायची नाही याची गरज नाही घरी, काय कधी पण या. आता आम्ही हा लॉक खोलला, आता याच्यामध्ये आपला खजाना आहे बघा. हे बघा सगळी भांडी बसल्यात मस्त, पातेली अशी ताटं वगैरे बघा. आपल्याला सारखी सारखी पत्रावळी घेऊन यायला लागते ना. हा ओला, हा हंशूला आणि हा मला. आता नेहमी कधी पण आला आम्हाला टेन्शन नाही ना हो. बघा मस्त भाताला वगैरे सगळी भांडी आणली आहेत, सगळं आणलेलं आहे. ही ताटं बघितली तुम्ही बघा मंडळी, पातेले आहेत. हा चिकनसाठी मोठा पातेला आणले, हा भाताला आणले आम्हा तिघांना. असे डबे वगैरे ठेवलेत, कंटेनर हे असे ठेवले आहेत, चम्मच बघा किती ठेवले आहेत, सगळं सामान ठेवलं आहे. म्हणजे आम्हाला जेवढा यूज होईल तेवढा मी सामान ठेवलेलं आहे याच्यामध्ये. हे बघ साबण होते हो आपले, हे बघा ना.
आणि आरसा मेकअप करायला.
आणि मला बघा मेकअप करायला मस्त ना, ताटे बघा मस्त बसतात हे बघा. आता कसा एवढा सामान आणायचं टेन्शन गरज नाही घरातून बघा ना हो, हलका झाला ना एवढा. आता याला कसं माहितीये का, घरी जाईन तेव्हा मी असं बघा असा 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 लॉक करून जाईन, त्याला कोण हात लावू शकत नाही.
हम्म.
हा आहे माझा खजाना ना हो, नाही खजाना नाही, हा आहे माझा संसार.
हम्म.
हा संसार आहे, असा लॉक करायचा आणि ठेवून घरी जायचा. ही चावी राहील माझ्या इथं कुलूप. <laughs> बघा आम्ही जेवायला काय आणले, जेवायला या काळी पिशवी बघा जेवायला काय आणले मंडळी. काळ्या पिशवीवर नको जाऊ, त्याच्यात खजाना आहे दुसरा. हम्म, आंबे घ्यायला आंबे बघा. तर मंडळी आता आहे ना मस्त हा ब्लॉग आपण एंड करूया, कारण की आता नेक्स्ट ब्लॉग पण करायचा आहे. तर हा जास्त मोठा करून पण फायदा नाही. तुम्हाला कसा वाटला त्याला तर कसा वाटला ते पण सांगा. आणि अंशूचा मस्त दर्शन झाला, अंशूचा ओचा माझा मस्त बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं दर्शन पण झाला, मस्त वाटला. तर आजचा ब्लॉग आता एंड करूया इकडे. आजचं वातावरण तुम्हाला इथे बाहेर दाखवतो कसं, म्हणजे पावसात ढगाळ झाले बघा बाहेर, एक राऊंड मारून यायचा दाखवा एक.
बघा वातावरण कसं एकदम ढगाळ झालेलं आहे, मस्त जबरदस्त वाटतं एकदम. काले काले बादल छा गए, काले काले बादल, मस्त वाटतं एकदम जबरदस्त. जाम बरं वाटतं ते ढगाळ वातावरण. आणि निकिता कुठे गेली
हो हो इकडे बघा मला आंबे भेटले पिकलेले लवकर, हे बघा.
बघा.
ला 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 थोडं.
तोडू.
तर तर
हे बघा मंडळी, काय हे बघा मंडळी, मला आंबे भेटले दोन दोन. थांबा, अजून आहे का बघते, अजून आहे का बघते. हा, इकडचे आंबे काय झालेत, इकडचे पण आंबे काय झालेत. मला तरी बाबा इकडे लपलेले आंबे भेटले दोन. बघा, हे माझ्यासाठी खास होते आंबे. बघा मंडळी, बघा कसे वाटले आमच्या झाडाचे आंबे, आवडले का नाही कमेंट करा. मस्त असे तोडून डायरेक्ट असे इकडे खायचे मस्त धुवून. बघा, तर चला मंडळी, आता इकडचं वातावरण बघू शकताय, मस्त छान आहे. आणि इथे आपला डॉगी पण आलेला आहे. ये ये
चला.
तर चला, मस्त आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता ब्लॉग आपण एंड करूया आपला. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा.
आणि व- वरती बघ कसं एकदम ढगाल.
आणि इथे बघा कसं ढग झालं.
ढग ढग.
तर चला मंडळी, तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आंबे कसे वाटले आपल्या झाडाचे आलेले आंबे ते पण नक्कीच कमेंट करा. बघा, हे खास माझ्यासाठी होते आंबे, बाकीचे काय असेच कच्चे वच्चे होते ते. तर चला, तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय. बघा मंडळी, ब्लॉग आपला एंड केला होता पण पाऊस आला म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी थोडा वेळ थांबली. बघा पाऊस आला, पाऊस आला, ये पाऊस आला, वारा आला, थेंब लागली हे दाखव तिथे पाऊस. इथे बघा गाडीवर दिसतोय बघा, हा बघा पाऊस आला.
हे गाडीवर दिसणार. थोडा थोडा आहे पण आता चालू झाला फास्ट पण आहे.
हम्म मस्त. तिथं मग सलमान खान झाले माझा. सलमान खान, सलमान खान चालले हंशू. चला मंडळी, आता जोरात पाऊस येईल मस्त. थोडासा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. बघा पावसाची मज्जा. आता अंधार होईल कारण की आता आपला मस्त नेक्स्ट फ्रेश ब्लॉग येणार आहे. अजून दर्शनाचा ब्लॉग येईल, कुठला येईल ते तुम्ही नेक्स्ट ब्लॉगची वाट बघा. बाय.